आयजीएम रुग्णालयात लहान बालकांच्या यशस्वी शस्त्रक्रिया, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाच्या माध्यमातून उपक्रम. इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयातील राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम यांच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या कॅम्पमध्ये सहा बालकांची टॉन्सिलेक्टॉमी या प्रकाराची शस्त्रक्रिया करण्यात आली. यासाठी रुग्णालयातील अनेस्थेशिया टीममध्ये डॉक्टर रामचंद्र लवटे, डॉक्टर प्रशांत कुंभार, डॉक्टर रवी बलुर्गी उपस्थित होते. तसेच रुग्णालयाचे कान, नाक, घसा विभागाच्या टीममध्ये डॉक्टर दिलीप वाडकर, डॉक्टर आरती मित्रा या दोन्ही टीमने मिळून ही शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडली.
हा कॅम्प यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नंदकुमार बनगे, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमित सोहोनी यांचे मार्गदर्शन लाभले. सन 2023-24मध्ये या रुग्णालयात एकूण आठ कॅम्प घेण्यात आले. यामध्ये एकूण 22 लहान बालकांवर शस्त्रक्रिया करण्यात आली. यामध्ये टंगटाय या प्रकाराच्या एकूण सहा शस्त्रक्रिया व टॉन्सिलेक्टॉमी या प्रकाराच्या एकूण 16 शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडण्यात आल्या. सन 2024-2025मध्ये एकूण तीन कॅम्प घेण्यात आले. यामध्ये 11 लहान बालकांवर शस्त्रक्रिया करण्यात आली. यामध्ये टंगटाय या प्रकाराच्या एकूण तीन शस्त्रक्रिया व टॉन्सिलेक्टॉमी या प्रकाराच्या एकूण आठ शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडण्यात आल्या. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.